नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवकल्ली अठराशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे दहा हजार, कमाल दर आहे बारा हजार, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम, आवकल्ली तीन हजार क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार तीनशे, कमाल दर आहे अकरा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे साठ रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा, जिल्हा नांदेड, आवक आलेली आठ क्विंटल, किमान दर आहे साडेसहा हजार, कमाल दर आहे अकरा हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आठशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पंच्याऐंशी, कमाल दर आहे बारा हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे चाळीस रुपये.